नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये द्वितीय घटक चाचणी इयत्ता पाचवी मराठी विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर 20 गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर खाली दिलेला उतारा तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. 1. लेखिका कोठे राहत होती? उत्तर, लेखिका कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या झोपडपट्टीत राहत होती. 2. झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. 2. उतारा वाचून समानार्थी शब्द लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. पथ चा समानार्थी शब्द आहे रस्ता. 2. गोधड्या चा समानार्थी शब्द आहे वाकळा. 2. वरील उतार्यातील शुद्ध शब्द ओळखून लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. तर अशुद्ध शब्द आहे कचा चा उत्तर आहे कच्चा. 2. मध्यवती या शब्दाचा शुद्ध शब्द आहे मध्यवर्ती. 4. वरील उतार्यातील 2 जोडाक्षरयुक्त शब्द लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. तर जोडाक्षरयुक्त शब्द आहेत रस्त्याला, आम्ही, डोक्याला, मोठ्या. तुम्ही इतरही जोडाक्षरयुक्त शब्द उतार्यातून शोधून लिहू शकता. प्रश्न पाचवा, रिकाम्या जागी पूर्ण करा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. आतली जमीन तर सतत टिंबटिंब असायची. उत्तर आहे ओलसरच. 2. झोपडीत एका बाजूला टिंबटिंब फाटक्या वाकळा पडलेल्या. उत्तर आहे 4 5. 6. वरील उतार्यात शोधून विरुद्धार्थी शब्द लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. अंथरूण चा विरुद्धार्थी शब्द आहे पांघरूण. 2. पक्का चा विरुद्धार्थी शब्द आहे कच्चा.
प्रश्न दुसरा, खालील कविता वाचून सूचनेनुसार कृती करा. तर खाली दिलेली कविता तुम्हाला लक्षपूर्वक वाचायची आहे व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर लिहायची आहेत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. 1. वासरू काय विसरला आहे? उत्तर, वासरू भूक आणि तहान विसरला आहे. 2. अंधार पडताच वासरू काय करू लागले? उत्तर, अंधार पडताच वासरू आईच्या आठवणीने हमरू लागले. 2. कवितेच्या ओळींचा सरळ अर्थ लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे आणखीच बागे भटकत. अर्थ आहे, कळपाला शोधण्यासाठी मागे फिरून जाताना ते लांब भटकत गेले आणि आणखीनच थकले. 3. मोकाट अफाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले शब्द शोधा. हा प्रश्न 1 गुणासाठी आहे. उत्तर, अंधारू फिरू, भान तहान रान, लागे भागे मागे, अंधारू हंबरू लेकरू याप्रमाणे शब्द लिहायचे आहेत. 4. खालील शब्दांचे अर्थ लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. हुरूप या शब्दाचा अर्थ आहे उत्साह. 2. भान या शब्दाचा अर्थ आहे जाणीव. 5. शाळेची मधली सुट्टी झाली की तुम्ही काय काय करता? हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. उत्तर, शाळेची मधली सुट्टी झाली की प्रथम मी माझ्या मित्रांसोबत जेवण करतो. जेवल्यानंतर काही अभ्यास असेल तर पूर्ण करतो अथवा मित्रांसोबत मैदानावर खेळतो. तुम्ही शाळेच्या मधली सुट्टीत काय काय करता? तुम्ही तुमच्या मनानुसार हे उत्तर लिहू शकता. प्रश्न तिसरा, अ. खालील वाक्यातील विशेषण ओळखा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. हिमालय उंच पर्वत आहे. या वाक्यातील विशेषण आहे उंच. 2. बागेत टवटवीत फुले उमलली आहेत. या वाक्यातील विशेषण आहे टवटवीत. ब. डोळे या अवयवाशी संबंधित एक वाक्प्रचार लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. तर तुम्हाला डोळे या अवयवाशी संबंधित कोणताही एक वाक्प्रचार लिहायचा आहे, जसे की डोळेझाक करणे, डोळे वटारणे. तुम्ही इतरही डोळे या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार लिहू शकता. क. माझ्या शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. माझ्याजवळ या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत माझ्या, जवळ, माज, मावळ, जमा. ड. स्वच्छता याविषयी एक सूचना फलक तयार करा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. तर स्वच्छता या विषयावर आधारित तुम्हाला एक सूचना फलक तयार करायचा आहे. उत्तर, आमची शाळा स्वच्छ शाळा. 2. माझा भारत स्वच्छ भारत. तुम्ही इतरही सूचना फलक तयार करू शकता. ई. समूहदर्शक शब्द लिहा, जसे गुरांचा कळप तसे. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. फुलांचा गुच्छ. 2. सैन्याची तुकडी. ई. खालील वाक्यातील क्रियापदे ओळखा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. कीर्तीने पुरणपोळी खाल्ली. या वाक्यातील क्रियापद आहे खाल्ली. 2. एक होता गरीब शेतकरी. या वाक्यातील क्रियापद आहे होता. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी मराठी विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.